नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
अतिग्रे येथील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या CBSE day boarding विभागात Ink and Insight Literature Fest 2025 या मोठ्या उत्साहात 19 जुलै रोजी साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देणारा एक बहुभाषिक साहित्य मेळा आहे, असं मत बालसाहित्यिक नीलम मानगावे यांनी केलं आहे. या कार्यक्रमासाठी लेखिका डॉक्टर राजश्री राजगोंडा पाटील, लेखिका नीलम मानगावे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते आणि यावेळी बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर HM नवीन, डे बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर श्री अस्कर अली उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन झाले. त्यानंतर कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण ठरले पाच भाषातील मराठी, संस्कृत, हिंदी, इंग्रजी आणि फ्रेंच गीत, ज्यात भाषिक आणि सांस्कृतिक समृद्धीचं दर्शन घडवण्यात आलं. हिंदी विभागाच्या विद्यार्थ्यांनी कवी संमेलनातून 9 रसांवर आधारित कविता केल्या आणि त्यानंतर इंग्रजी विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली विनोदी कविता आणि कॅरेक्टर परेड यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. मराठी विभागाच्या नटसम्राट या नाटकाने उपस्थितांचे डोळे पाणावले. पालक आणि मुलांमधील नात्यांचे बारकावे, वृद्धापकाळातील दुर्लक्षिततेचे वास्तव नाटकातून मांडले. यानंतर कथाकथन सत्र देखील रंगले. कन्नड विभागाने भावनात्मक कविता सादर करत प्रादेशिक रंग भरले आणि यावेळी शाळेतील 28 नवोदित बालक लेखकांना गौरवण्यात आले. आणि या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरलं शब्दधारा या पुस्तकाचे प्रकाशन, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे साहित्यिक लेखन आणि सर्जनशीलता अंतर्भूत होती. शेवटी लेखिका राजश्री राजगोंडा पाटील आणि लेखिका नीलम मानगावे यांच्या प्रेरणादायी भाषणांनी विद्यार्थ्यांना वाचन आणि लेखनाची प्रेरणा दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व शिक्षक, विद्यार्थी यांच्या अथक परिश्रमामुळे लिटरेचर फेस्टिवल उत्कृष्ट झाल्याचे कौतुकाचे शब्द प्राचार्य अस्कर अली यांनी व्यक्त केले. लिटरेचर फेस्टिवलमध्ये सहभागी विद्यार्थी आणि शिक्षकांचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका सस्मिता मोहंती यांनी अभिनंदन आणि शुभेच्छा केल्या.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.